27 जूनच्या रात्री 11 वाजता सुंदर बैलाचे मालक रणजीत निंबाळकर यांच्यावरती गोळीबार झाला. या गोळीबारामध्ये रणजीत निंबाळकर हे जखमी झाले होते. 2 दिवस त्यांच्यावरती उपचार चालू असताना पुण्यातल्या रुबी हॉस्पिटलमध्ये रणजीत निंबाळकर यांचा अखेर मृत्यू झाला. महाराष्ट्रात ही बातमी पसरताच एकच हाहाकार उडाला. Bailgada शौकीनांमध्ये दुःखाचा डोंगर कोसळला. रणजीत निंबाळकर यांचा सुंदर बैलाच्या व्यवहारातून गोळी घालून खून करण्यात आला होता. मात्र हा खून नियोजित होता का अनावधानाने झाला होता याची चर्चा सर्व महाराष्ट्रात रंगली आहे. याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत या सविस्तर व्हिडिओमधून. कोणतीही घटना किंवा गुन्हा घडण्याच्या अगोदर काय घडलं होतं त्याच्यावरून ठरतं की तो गुन्हा नियोजित होता का अनावधानाने घडला होता. रणजीत निंबाळकर यांचा खून झाला त्याच्या अगोदर घडलेल्या अनेक घटना ह्या अत्यंत बोलक्या आहेत आणि याच्यावरूनच समोर येत आहे की हा खून हा प्री प्लॅन मर्डर होता. रणजीत निंबाळकर आणि Gautam Kakde यांच्यामध्ये सुंदर बैलाच्या व्यवहारातून वादविवाद चालू होते. सुंदर बैलाचा व्यवहार हा 37 लाख रुपयांना झाला होता. 5 लाख रुपये ॲडव्हान्स दिले होते आणि राहिलेले पैसे पोचण्याच्या अगोदरच Gautam Kakde हे त्यांना त्याची पावती बनवण्यासाठी स्टॅम्पवरती सही मागत होते, असा दावा त्यांच्या पत्नीने तक्रारीत केलेला आहे. परंतु याच्यामध्ये एंट्री झाली होती ती संतोष तोडकर यांची. संतोष तोडकर कोण? तर संतोष तोडकर आणि Gautam Kakde या दोघांनी मिळून हा सुंदर बैल घेतलेला होता. संतोष तोडकर, असं सांगितलं जातं की संतोष तोडकर यांनी त्यांच्या हिश्श्याचे पैसे Gautam Kakde यांच्याकडे दिलेले होते, परंतु तो व्यवहार अपूर्ण राहिलेला होता. तरी देखील रणजीत निंबाळकर हे पैसे मिळाले नाहीत असं संतोष तोडकर यांना बोलले होते. ही बातमी Gautam Kakde यांच्यापर्यंत पोहोचली होती. त्यामुळं Gautam Kakde यांचा पारा आणखीनच चढलेला होता. दुसरी गोष्ट अशी की यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय होता तो Gautam Kakde आणि रणजीत निंबाळकर यांच्यामध्ये सुंदर बैलाचा व्यवहार झाला आणि Bailgada शौकीनांमध्ये याची बातमी ऑलरेडी पसरलेली होती. जर हा बैल Gautam Kakde यांच्या दावणीतून परत गेला तर Gautam Kakde यांना नामुष्कीला सामोरं जावं लागणार होतं. ही देखील गोष्ट त्यांच्या प्रतिष्ठेची होती. हा देखील ह्या गुन्ह्यातला अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. कदाचित यामुळेच आणि या प्रतिष्ठेमुळेच हे कांड घडलं असावं. झालं असं की त्या दिवशी 2 वेळा रणजीत निंबाळकर आणि Gautam Kakde यांच्यामध्ये फोनवरून वादावादीही झाली होती. शेवटी Gautam Kakde यांनी रणजीत निंबाळकर यांना घरी बोलावून घेतलं होतं आणि त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की तुम्ही घरी या, आपण हा व्यवहार संपवून टाकू. हा व्यवहार संपवून टाकण्याच्या अगोदर अर्थात त्यांच्याकडे स्टॅम्प होता, त्या स्टॅम्पवरती ते सही मागत होते आणि ती सही दिली नाही. त्याच्यानंतर झाला वाद, झाली एकामेकांवरती धावाधावी आणि त्याच्यातूनच झाला गोळीबार. तो गोळीबार झाला तो थेट Ranjeet Nimbalkar यांच्या डोक्यात. Ranjeet Nimbalkar यांच्या डोक्यात गोळी लागली आणि त्यांचा मृत्यू झाला. आणि कदाचित याच घटनेमुळं हा प्रिप्लॅन मर्डर असावा असं कायदेतज्ञांचं मत आहे. त्याचं कारण असं की मुळातच खून किंवा मर्डर, हत्या ह्या याच्यामध्ये दोन प्रकारे खरं तर वर्गीकरण केलं जातं. एक नियोजित हत्या, नियोजित खून आणि दुसरं म्हणजे अनावधानाने घडलेली घटना. अनावधानाने म्हणजे काय, तर एखाद्या शेताच्या बांधावरून दोन गट एकमेकांशी भिडतायत आणि त्याच्यामध्ये कोणीतरी उचलून दगड डोक्यात घातला, काठी डोक्यात घातली आणि तिथं मर्डर झाला, तर ही अनावधानाने घटना घडली असं पाहिलं जातं. परंतु पिस्तुलातून गोळी झाडून जर कुणाचा मर्डर झाला असेल तर ती अनावधानाने घडली असं बोललं जात नाही. कारण पिस्तूल हे असं एकमेव हत्यार आहे की ते चालवण्याच्या अगोदर त्याची तयारी करावी लागते. पिस्तुलामध्ये बुलेट टाकावे लागतात, मॅगझिनमध्ये बुलेट टाकावे लागतात, त्या मॅगझिन लोड करावं लागतं आणि मगच पिस्तूल चालवला जातो. शिवाय पिस्तुलातून सुटणारी गोळी जर डोक्यात लागली किंवा छातीत लागली तर कोणत्याही प्राण्याचा, व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. हे पिस्तूल चालवणाऱ्याला ज्ञात असतं, त्यांना त्या पिस्तूल चालवताना ट्रेनिंगमध्ये ही गोष्ट शिकवली जाते. तरी देखील Ranjeet Nimbalkar यांच्या डोक्यातच गोळी लागली आहे. याच्यावरून लक्षात येतं की Ranjeet Nimbalkar यांचा कदाचित जीवच घ्यायचा होता, म्हणूनच Ranjeet Nimbalkar यांचा झालेला खून हा नियोजित मर्डर आहे असं कायदे तज्ज्ञांकडून बोललं जात आहे. त्याच्या मागची पार्श्वभूमी एक आहे की Ranjeet Nimbalkar आणि Gautam Kakde यांच्यामध्ये जो व्यवहार झाला होता तो व्यवहार फिसकटण्याच्या मार्गावरती होता. बैल परत गेला तर आपल्या घराचं नाव किंवा आपल्या बैलगाड्यामध्ये, Bailgada शर्यतीमध्ये असलेलं आपलं नाव खराब होऊ शकतं याची कदाचित भीती Gautam Kakde यांना होती. मात्र हा 2 मिनिटाचा राग व्यवहार संपल्यानंतर एकामेकांबद्दल मैत्रीचं दुश्मनीत रूपांतर झालं आणि Ranjeet Nimbalkar यांचा जीव गेला. ह्या सर्व घटनेच्या दरम्यान Bailgada शौकीनांमध्ये Gautam Kakde यांच्यावरती अत्यंत रोषाचं वातावरण दिसून येत आहे. दरम्यानच्या काळामध्ये Gautam Kakde, गौरव काकडे आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. ते पोलीस कस्टडीत आहेत, त्याचा तपास चालू आहे. मात्र आता या घटनेनंतर ज्यावेळेस Gautam Kakde यांची पोलीस कस्टडी संपेल त्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी मिळेल आणि मग आपल्याला समजेल Gautam Kakde यांना बेल मिळणार का जेलच राहणार, हे देखील आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल तुम्ही नक्कीच कमेंट करा. महत्त्वाचं म्हणजे आपलं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.